धाराशिव येथील मध्यवर्ती सार्वजनिक शिवजयंती महोत्सव समिती यांच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराजांच्या तीनशे चौऱ्याण्णव्या जयंतीनिमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. काल सायंकाळी शहरातल्या छत्रपती शिवाजी महाराज नाट्यगृहात राज्यभरातील कवींचे kavisammelan, पोवाडा, गझल आणि गीत असे विविध काव्यप्रकार सादर करण्यात आले. यावेळी श्रोत्यांनी सभागृह खचाखच भरले होते. यात कवींनी प्रभावीपणे काव्य सादर केले आणि श्रोत्यांना मंत्रमुग्ध केले. या कवी संमेलनाचे सूत्रसंचलन ज्येष्ठ कवी रामदास फुटाणे यांनी केले. त्यांच्या कविता आणि किस्स्यांनी धाराशिवकर मंत्रमुग्ध झाले. जिल्हाधिकारी डॉक्टर सचिन ओंबासे, जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष धनंजय सावंत, लोकसभा सहसंपर्क प्रमुख अनिल खोचरे यांच्या हस्ते शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला पुष्प अर्पण करून अभिवादन करण्यात आले. प्रास्ताविक व आभार शिवराज्याभिषेक सोहळा समितीचे अध्यक्ष जयराज खोचरे यांनी मानले. या कार्यक्रमासाठी अनेकांनी परिश्रम घेतले.